पिलू नक्की बाबा काहीतरी करतोय. पिलू काय म्हटल्यानंतर पिल्लू जा तिकडे, हे घे जा. ते फ्रेंड्स, मी नेहा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज एक नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. हा इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. हा स्पेशली नव्याने ज्या आई झालेल्या आहेत त्यांच्यासाठी आहे. तर हा ॲक्च्युली मुद्दा घेण्याचं कारण हे होतं की आत्ता जस्टच एक थोड्या वेळापूर्वी म्हणजे मी ज्या बिल्डिंगमध्ये राहते तर त्या बिल्डिंगमध्ये काय केलं की ज्या नवीन आई झालेल्या आहेत म्हणजे सोसायटीमध्ये, तर त्यांचा एक ग्रुप केलेला आहे, जेणेकरून काही अडचणी वगैरे आल्या, कारण पहिल्यांदा ज्या आई होतात त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती नसतात. किंवा आता मी पुण्यात राहते तर बऱ्याचशा वेळेला असं होतं की हजबंड वाईफ दोघेच राहतात आणि दोघेच बाळाला बघतात. त्यामुळे बऱ्याचशा वेळी अशा काही अनएक्सपेक्टेड गोष्टी होतात ज्यावेळेला आपल्याला सुचत नाही की काय केलं पाहिजे किंवा आपल्या हाताशी कुठली हेल्प नसते, तर ती मदत त्यांना तात्काळ प्रोव्हाइड करावी किंवा ती माहिती त्यांच्यापर्यंत पटकन पोहोचावी म्हणून हा ग्रुप करण्यात आलेला आहे. शिवाय दुसरं पण इंटेन्शन असं होतं की काही वेळेला आपल्याला प्रोडक्ट लागतात बाळाशी रिलेटेड, तर ते जवळ कुठं मिळतील किंवा मेडिकल हेल्प कुठं मिळेल, तर याच्या उद्देशाने तो ग्रुप केला होता. तर त्याच्यावरती एका लेडीजनं एक क्वेश्चन टाकला होता की माझं बाळ फूड रिजेक्ट करते. फूड रिजेक्ट करते म्हटल्यानंतर मग बऱ्याचशा आईंनी खाली प्रश्न विचारले की काय दिलं होतं किंवा कितवा महिना चालू आहे, किती वेळा तुम्ही ते दिले. तर तिची स्पेसिफिक अशी कंडिशन होती की फ्रूट्स रिजेक्ट करते आणि फ्रूट्समध्ये पण स्पेशली बनाना रिजेक्ट करते. तर मग त्याच्यामध्ये झालं असं की तिनं जेव्हा हा प्रश्न टाकला ना त्यावेळेस मला पण माझ्या काही गोष्टी रिकॉल झाल्या. तर विवानला जेव्हा आम्ही फ्रूट इंट्रोड्यूस करत होतो तर सगळ्यात आधी ॲपल जेव्हा केलं तर आम्ही ते वाफेवरती शिजवून देत होतो. मला प्लीज माफ करा बॅकग्राऊंड नॉईजसाठी, कारण विवान घरीच आहे आणि मी एकटीच आहे, त्याला बघतीये, सो तो माझ्या अराउंड आहे, तर थोडंसं बॅकग्राऊंड नॉईज येऊ शकतो. तर जेव्हा त्याला ॲपल आम्ही इंट्रोड्यूस केलं तर ते वाफेवरती शिजवून आम्ही देत होतो. म्हणजे एका पातेल्यात पाणी घेऊन त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि ॲपलचे छोटे छोटे पीसेस करून मी फक्त ते वाफेवरती शिजवायचे आणि नंतर ते मग मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून त्याचं जर प्युरे टाईप असतं तर ते मी त्याला देत होते. आता ॲपलच्या बाबतीत आपण हे करू शकतो, पण जेव्हा बनाना इंट्रोड्यूस करायचं असतो तर तो आपण वाफेवरती नाही शिजवत, तो डायरेक्टच द्यावा लागतो. आणि त्याच्यामध्ये पण स्पेसिफिकली माझ्या पिडियाट्रिशियननी सांगितलं होतं की 8 महिने कंप्लीट होतात, मग तुम्ही 9व्या महिन्यात त्याला इंट्रोड्यूस केलं तरी चालेल. मग झालं असं की पहिल्यांदा जेव्हा मी त्याला दिलं ना, पहिल्यांदा दिल्यानंतर त्यांना ती कंप्लीट ओकारी काढली, म्हणजे त्याला ते आवडलंच नाही बिलकुल. आणि मला डॉक्टरनी हे सांगितलं होतं की बाळाचं वेट गेन व्हायचं असेल तर बनाना आणि ॲपल इम्पॉर्टंट आहे.
तर मला खूप टेन्शन आलं की आता ह्यानं हे रिजेक्ट केलं तर ह्याला परत मी देऊ कसं. मग तरी पण मी दुसरा घास दिला. दुसरा घास दिल्यानंतर त्यानं तोंडच नाही उघडलं, तो तोंड उघडायलाच तयार नव्हता. आणि मला मग टेन्शन यायला लागले की आता मी काय करू. मग मी काय केलं की ठीक आहे म्हटलं, त्या दिवशी तो कंप्लीट स्किप केलं. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा द्यायचा प्रयत्न केला तर दुसऱ्या दिवशी पण सेम त्यानं घेतलं आणि अतिशय विक्षिप्त असं तोंड केलं त्याने, म्हणजे त्याला बिलकुल आवडलं नाही मला कळलं. आणि त्यानं ओकारे काढल्यासारखं केलं आणि पुन्हा सगळं काढलं. आता डे 2ला पण रिजेक्ट केल्यानंतर मग मला आलं टेन्शन. आता म्हटलं की ह्याला नाही द्यायचं कारण ह्याला हे आवडत नाही आहे. किंवा हे दोनदा रिजेक्ट केल्यानंतर मी ही गोष्ट माझ्या नवऱ्याला म्हणजे गणेशला सांगितली की विवान असं असं करतोय आणि विवान बनाना स्पेशली खायला बघत नाही आहे. तर मी म्हटलं की मी देणं आता सध्या बंद केलं आहे. तर तो म्हटला की ठीक आहे, पण आपल्याला गिवअप नाही करायचं आहे कारण त्यांना खाल्लं पाहिजे आणि आपण कमिटेड आहोत त्याच्या हेल्थसाठी, तर आपल्याला थोडेसे पेशन्स ठेवून काम केलं पाहिजे. सो मी म्हटलं ठीक आहे. मग एक दिवस झालं असं की गणेश ऑफिसला जात होता, साधारणतः सकाळचे 8, 8:30 वगैरे झाले असतील. तर त्यांनी काय केलं की त्याला एक गोष्ट म्हणजे माझ्या नवऱ्याला एक गोष्ट, मुलं जे आहेत हे आईबाबाचं अनुकरण करतात. तर त्यांनी काय केलं, एक केळ काढलं आणि त्यानं खाल्लं. खाल्ल्यानंतर ना विवानला छान आहे छान आहे असं सांगितलं. मग विवानना तो जे खात होता तेव्हा ऑब्झर्व करत होता की बाबा काहीतरी करतोय. तर त्यांनी ना गणेशकडं ते मागितलं. मग मागितल्यानंतर त्यांनी काय केलं, दुसऱ्या एका केळातले एक थोडंसं भाग काढून त्याला खायला दिला. तो खाल्ल्यानंतर ना त्यांनी खाल्ला. मग खाल्ला म्हटल्यानंतर मी पण बघत होते की हा नक्की काय करतो, की आता खरंच ओकारी काढतोय का काय करतोय. पण त्याने ते खाल्लं आणि त्याला आवडलं. ते आवडल्यानंतर मग ते छोटी देशी केळी असतात ना, ते अख्खं केळ त्यांनी खाल्लं. मग त्यानंतर मला एक गोष्ट कळाली की सगळ्यात पहिली गोष्ट तर मुलांच्या बाबतीत आपल्याला खूप पेशंट असलं पाहिजे. कन्सिडर करून चला की पहिले 5-6 वेळा म्हणजे नवीन एखादी गोष्ट किंवा नवीन एखादा पदार्थ तुम्ही इंट्रोड्यूस करत असाल किंवा नवीन कुठलंही फळ असेल इंट्रोड्यूस करत असाल, पहिले 5-6 वेळा तर ते रिजेक्टच करणार आहेत. नंतर नंतर जेव्हा त्यांचं ते टेस्ट डेव्हलप होते जिभेवरती, त्यानंतर त्यांना मग ती यूज टू होणार आणि मग ते खाणार आहेत. दुसरी गोष्ट की आई बाबा जे करतात ना तेच पोरं करतात, हे मी ऐकत आले होते. पण माझ्या घरी जेव्हा डेमो झाला ना त्यावेळेस मला आनंद पण वाटला आणि एका गोष्टीची भीती पण वाटली की मी जे करतीये ते मला खूप कॉन्शियसली केलं पाहिजे. त्यामुळं मला म्हणजे आनंद पण वाटला आणि भीती पण वाटली की आपण ज्या गोष्टी करतोय ते ॲक्च्युअलमध्ये मुलं ऑब्झर्व करतात. म्हणजे हे मी ऐकलं होतं, पण माझ्या घरी जेव्हा डेमो झाला ना तेव्हा मला ही गोष्ट पटली. सो तुमच्या पण बाबतीत असं होत असेल, तुमची मुलं असं करत असतील तर एक गोष्ट नक्की ध्यानात ठेवा की पहिले पासायचं आहे. एकदा त्यांना सवय लागली की ते आपोआप खायला लागतील. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, कुठलंही फ्रूट तुम्हाला इंट्रोड्यूस करायचं असेल किंवा कुठलीही पेज असेल किंवा काही त्यांना इंट्रोड्यूस करायचं असेल तर हे सकाळच्या वेळेत शक्यतो इंट्रोड्यूस करा, जेणेकरून इन केस दिवसभरात जर काही त्रास वगैरे त्यांना जाणवला तर आपल्याकडे मेडिकल हेल्प लगेच जवळ असू शकते. रात्रीच्या वेळी शक्यतो कुठलंही नवीन त्यांना फ्रूट किंवा काही नवीन असेल तर ते द्यायचा प्रयत्न करू नका. दिवसभरामध्ये कसं आपल्याला ऑब्झर्व करता येतं, आपल्या मदतीला बरेचसे लोक येऊ शकतात, पण रात्री ही गोष्ट थोडीशी अवघड होऊ शकते. त्यामुळे हेच मला सांगायचं होतं की बऱ्याचशा लोकांच्या बाबतीत होत असेल तर तुम्ही देखील अशा पद्धतीनं करून बघा, तुम्हालाही रिझल्ट. आणखीन एक गोष्ट प्रामुख्यानं बघायला मिळते, म्हणजे ॲक्च्युली सोसायटीच्या ग्रुपवरतीच हा एक घडलेला किस्सा होता. तर झालं असं की बाळ जन्माला आल्यानंतर प्रत्येक बाळाचं म्हणजे मुलगा आणि मुलगी हे दोन कॅटेगरी आहेत. तर मुलाचं वजन त्याच्या महिन्यानुसार किती असलं पाहिजे आणि मुलीचं वजन त्या त्या पर्टिक्युलर महिन्यानुसार किती असलं पाहिजे ह्याचा एक चार्ट मिळतो, जो स्टँडर्ड चार्ट असतो. डॉक्टर जेव्हा बाळाची फाईल तयार करतात तर त्या फाईलमध्ये पहिल्या किंवा शेवटच्या पानावरती हे असतं, म्हणजे ॲटलिस्ट मला जी फाईल दिली होती त्याच्यात तरी ते मेन्शन होतं. तर माझी फ्रेंड होती, तिचं काय झालं की तिच्या बाळाचं जे वजन होतं ते त्या महिन्यानुसार खूप कमी होतं आणि साधारणतः चौथ्या महिन्यामध्ये डॉक्टरनी तिला सांगितलं होतं की जेवढं रिक्वायर्ड आहे वजन त्या महिन्यामध्ये तेवढं नाही आहे, त्याच्यापेक्षा कमी आहे. सो तुम्ही ब्रेस्ट फिडिंगवरती थोडंसं फोकस करा आणि जर वाटलंच म्हणजे नेक्स्ट व्हिजिटला जेव्हा तुम्ही याल, जर वाटलं की बेबीचं वेट गेन व्यवस्थित होतं आहे म्हणजे अकॉर्डिंग टू त्याच्या महिन्यानुसार तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही फॉर्म्युला मिल्क द्यायला तयार म्हणजे सुरुवात करा. तर नेक्स्ट व्हिजिटला जेव्हा ती गेली त्यावेळेस जो व्हायचा तोच प्रकार झाला. डॉक्टरने तिला सजेस्ट केलं की तुम्ही फॉर्म्युला मिल्क स्टार्ट करा. तर ह्याच्यामध्ये ॲक्च्युली त्या डॉक्टरांचा उद्देश हा होता की तुम्ही कुठलं दूध देताय हे गरजेचं नाही आहे, पण बाळाची ओव्हरऑल डेव्हलपमेंट जी आहे ती त्या त्या महिन्यानुसार झाली पाहिजे, म्हणजे जे माइलस्टोन आहेत प्रत्येक महिन्याचे ते अचीव झाले पाहिजेत. आता तिला मोठा प्रश्न पडला की हे तिच्या इनलॉजना कसं सांगायचं आणि तिच्या पेरेंट्सना कसं सांगायचं. तर इनिशियल डेजमध्ये म्हणजे जेव्हा डॉक्टरने तिला रेकमेंड केलं त्यानंतर तिने ही गोष्ट कोणालाच कम्युनिकेट नाही केली आणि तिने फक्त ब्रेस्ट मिल्कच द्यायला सुरुवात केली. आणि त्यानंतर कम्पॅरेटिव्हली असं झालं की म्हणजे दुसऱ्या व्हिजिटला जेव्हा ती गेली त्यावेळेस डॉक्टरांना सेम दिसल्यानंतर त्यांनी सांगितलं की म्हणजे विचारलं तिला की तुम्ही किती क्वांटिटीनं देताय फॉर्म्युला मिल्क वगैरे, तर तिने सांगितलं की मी देत नाही आहे कारण मला थोडंसं कन्सर्न आहे की माझ्या इनलॉजना कसं सांगू. तर तिच्या बोलण्यातनं एक गोष्ट लक्षात आली की तिनं जर फॉर्म्युला मिल्क दिलं तर ती चांगली आई नाही आहे असं कुठंतरी तिला एक न्यूनगंड वाटत होतं. त्यामुळं तिनं ह्या गोष्टी पर्टिक्युलरली तिच्यापुरत्याच सीमित ठेवल्या, ना तिच्या पेरेंट्सना सांगितल्या नाही इनलॉजना सांगितल्या. तर त्यामुळे झालं असं की म्हणजे मला पर्सनली जेव्हा मी ते वाचलं पूर्ण त्या ग्रुपवरती तर प्रत्येक आईनं तेच सजेस्ट केलं की तू कोणाचं नको ऐकू, तुझ्या बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी जे गरजेचं आहे ते तुला करणं गरजेचं आहे, भले मग तुझे आई वडील काही म्हणू देत किंवा तुझे इनलॉज काही म्हणू देत, तुला जे बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी गरजेचं आहे ते करणं भाग आहे.
मग त्यानंतर तिने ती गोष्ट सांगितल्यानंतर जे व्हायचं तेच झालं. तिच्या इनलॉजनी वगैरे ते एक्सेप्ट नाही केलं की नाही, आम्ही आमच्या मुलांना मोठं केलं आहे, त्यावेळेला फॉर्म्युला मिल्क नव्हता किंवा आम्ही फॉर्म्युला मिल्क दिलेलं नाही आहे आणि आहे तेच चालू राहू दे वगैरे. तर मला फक्त एक सांगायचं आहे की जर कोणाच्या बाबतीत असं झालं असेल तर मी तर असं सजेस्ट करेन की जे डॉक्टर सांगतात ना तर ते तुम्ही फॉलो करा, कारण त्यांनी सांगितलेलं आहे तर त्यांना काहीतरी दिसलं आहे त्याच्यामध्ये. ते डॉक्टर म्हणून आज समाजात वावरत आहेत किंवा ते ट्रीट करत आहेत लहान मुलांना, तर ऑब्व्हियसली त्यांच्याकडं काहीतरी आहे, मेजरमेंट काहीतरी आहे किंवा काहीतरी प्रमाण आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर, त्या बाळाची हिस्ट्री बघितल्यानंतर, बाळाचं सगळ्या तपासण्या केल्यानंतर त्यांना जे निष्पन्न झालं किंवा त्यांना जे दिसलं त्याच्यामुळे त्यांनी तुम्हाला हे सजेस्ट केलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये घाबरण्यासारखी गरज नाही आहे. मी पण जेव्हा वाचलं तेव्हा मी पर्सनली तिला फोन केला आणि आम्ही सगळ्या ह्या गोष्टी डिस्कस केल्या. तर त्याच्यातून तिचं असं होतं सेमच की लोकं काय म्हणतील किंवा काय होईल वगैरे, पण तिला आम्ही सगळ्यांनी समजून सांगितल्यानंतर मग तिनं ते हळूहळू द्यायला चालू केलं आणि नंतर मग तिनं बघितलं की तिच्या बाळाचं वेट गेन चांगल्या पद्धतीनं होते, डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होते. तर आज ठीक आहे, माझ्या ग्रुपमध्ये हे सापडलं म्हणून मी बोलू शकले, पण आज बरेच जण की हा जो व्हिडिओ बघत असतील तर त्यांनासुद्धा हा कन्सर्न असू शकतो की मी डायपर वापरते माझ्या मुलाला म्हणजे मी चांगली आई नाही आहे, मी माझ्या मुलाला वरचं दूध देते म्हणजे फॉर्म्युला मिल्क देते म्हणजे मी चांगली आई नाही आहे, त्यानंतर मी बाळाला टोपडं घालत नाही किंवा सॉक्स न घालता बाहेर थंडीमध्ये नेते तर मी चांगली आई नाही आहे, किंवा कधीकधी तो रडत असेल तर त्याला मी एकटं खेळू देते जेणेकरून त्यालासुद्धा ती सवय झाली पाहिजे, म्हणजे मी चांगली आई नाही आहे. तर हे जे निष्कर्ष आहेत किंवा हे जो साचेबद्धपणा आहे याच्यातून तुम्ही किती चांगली आई किंवा किती वाईट आई हे ठरत नाही. आई ही आईच असते आणि ती कुठल्याही गोष्टीमध्ये जर एखादी गोष्ट ती करत असेल तर ती पूर्ण विचार करून करते, कारण कुठल्याच आईला वाटत नाही की आपल्या मुलाचं काहीतरी नुकसान व्हावं किंवा भविष्यात जाऊन त्याला ह्या गोष्टींचा काही त्रास व्हावा. त्यामुळं जे कोणी हा व्हिडिओ बघत असेल आणि ज्यांच्या कोणाच्या बाबतीत असं होत असेल तर प्लीज असं करू नका, कारण ॲट the end काही जरी झालं तरी आई म्हणून ते तुम्हाला निस्तरावं लागणार आहे. आणि मी म्हणते ते निस्तरण्यापेक्षा म्हणजे काहीतरी व्हायच्या आधी तुम्ही लोकांचं बोलणं इतकं मनावर नका घेऊ. ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत त्या गोष्टी तुम्ही करा आणि सगळ्यात टॉप प्रायोरिटीला डॉक्टरला ठेवा. इनफॅक्ट तुम्ही जर प्रेग्नंट असाल आत्ता किंवा डिलिव्हरी झाली असेल, आजूबाजूचे बरेच लोक बऱ्याच गोष्टी सांगत असतात. मी अजिबात असं नाही म्हणणार की ते चुकीचं सांगतायत. त्यांनी एका सर्टन एज पिरियडमध्ये किंवा त्या पिरियडमध्ये त्यांना ती इन्फॉर्मेशन मिळाली, त्याच्या अकॉर्डिंग त्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे. चुकीचं आहे असं नाही आहे, पण बदलत्या जगाबरोबर काही गोष्टी बदलल्यात आणि त्या आपल्या पिढीने एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. तर डॉक्टरांच्या रेकमेंडेशनशिवाय किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलीच गोष्ट करू नका. आणि काही तुम्हाला कन्सर्न असेल तर एखादा पीडियाट्रिशियन असा ठेवा की ज्यांच्याकडे 24/7 सर्व्हिस तुम्हाला मिळेल, जेणेकरून यदा कदाचित म्हणजे कोणाचं होऊ नये असं, पण कधी तुम्हाला रात्रीचं काही गरज पडली किंवा काही कोणाचा सल्ला घ्यायची गरज पडली तर ॲटलिस्ट त्यांची हेल्पलाईन तरी आपल्याकडे अवेलेबल असेल.
तर हे फक्त माझ्या डोक्यात हा विषय आला की मी जेव्हा ग्रुपवरती बघितलं तर मला असं वाटलं की हे सांगणं गरजेचं आहे, कारण बरेच दिवस झाले ह्या गोष्टी होत आहेत, मी बघतीये. तर म्हटलं की आज ह्याच्यावरती बोललं जावं. तर तुमचे ह्याच्या बाबतीत काय विचार आहेत हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला कोणाकोणाला हा व्हिडिओ फॉरवर्ड करावासा वाटतो किंवा शेअर करावासा वाटतो त्या प्रत्येक आईपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मी जो टाईम इन्व्हेस्ट केला मला असं वाटेल की तो सार्थकी लागला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दान हे प्रत्येक वेळेला पैशांचंच केलं पाहिजे किंवा अन्नाचंच केलं पाहिजे असंही नाही. काही वेळेला विचारांचं दान पण फार मोठं असतं. तुमच्या विचारांनी जर एखाद्याचं आयुष्य बदलत असेल तर त्याच्याहून जास्त पुण्य कशातच नाही आहे. तर शक्य होईल तितक्या लोकांना हा तुम्ही शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे बाकीचे व्हिडिओजसुद्धा आहेत, तर त्यांनाही भरभरून प्रेम द्या. आपण पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.